Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तर गावाची पासष्ट टक्के कामे मार्गी लागतील आणि विकासाची मोठी चळवळ येत्या शंभर दिवसात संपूर्ण राज्यात उभी राहील, मंत्री जयकुमार गोरे. शासनाच्या सर्व योजनांची प्रत्येक गावानं जर काटेकोरपणे अंमलबजावणी केली तर गावाची पासष्ट टक्के कामं तर मार्गी लागतील आणि म्हणूनच या अभियानाअंतर्गत विकासाची मोठी चळवळ येत्या शंभर दिवसात संपूर्ण राज्यात उभी राहील असा ठाम विश्वास राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी उपस्थितांना दिला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी गोंदवले बुद्रुक येथील आयोजित मानखटाव तालुकास्तरीय कार्यशाळेत विविध विभागाचे अधिकारी, सरपंच व ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना नामदार जयकुमार गोरे बोलत होते. गोंदवले बुद्रुक, तालुका माण येथील शेतकरी भवन कार्यालय येथे सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी ग्रामविकास व पंचायत राज विभाग आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळेचं उद्घाटन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात ते बोलत होते. कार्यक्रम प्रारंभी संत गाडगेबाबा महाराज, संत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस उद्दिष्ट प्राप्त करिता महाराष्ट्र पंचायत राज संस्था अधिक गतिमान करणे व त्यांना प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायत राज संस्थेचे योगदान मोठे असून त्रिस्तरीय पंचायत राज संस्थेमार्फत ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करणे हे मुख्य ध्येय आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंचायत राज संस्था अधिक सक्षम करण्याबाबत व अस्तित्वात असलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी अभियानाबाबत संकल्पना मांडली. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री शाश्वत समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याची घोषणा झाली आहे. त्या अनुषंगाने राज्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्यासाठी तालुका, जिल्हा महसूल विभाग व राज्य स्तरावर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. गावाच्या विकासासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावकरी व ग्रामविकास अधिकारी यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून गावखेड्यांचा विकास सुरू असून ग्रामस्थांनी देखील याबाबत पुढाकार घेतला पाहिजे. हे अभियान ग्रामविकासाची चळवळ आहे. प्रत्येक गाव सर्वार्थाने समृद्ध होण्यासाठी केंद्र आणि राज्याच्या सर्व योजनांची शंभर टक्के अंमलबजावणी करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन योगदान देणे गरजेचे आहे.
शासनाच्या सर्व योजनांची अंमलबजावणी केली तर गावाची पासष्ट टक्के कामे मार्गी लागतात आणि म्हणूनच या अभियानाअंतर्गत विकासाची मोठी चळवळ येत्या शंभर दिवसात संपूर्ण राज्यात उभी राहील, अशी भावना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी व्यक्त केली. महाराष्ट्र सरकारच्या वतीने सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान ग्रामस्तरावर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार असून त्या दृष्टीने तालुक्यातील गावाचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी, पर्यवेक्षी अधिकारी, ग्राम रोजगार सेवक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आदींना मंत्री नामदार जयकुमार गोरे, सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी टी आर गारळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद सातारा राहुल देसाई, आदर्श गाव माण्याची वाडी तालुका पाटण येथील सरपंच रवींद्र माने, माण पंचायत समिती गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे आदींनी याबाबत मार्गदर्शन केले. तर खटाव पंचायत समिती गट विकास अधिकारी योगेश कदम यांनी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन व समारोप केला. या कार्यशाळेत प्रधानमंत्री घरकुल आवास योजना टप्पा दोन अंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना तुकडेबंदी कायद्याअंतर्गत खटाव तालुक्यातील अठरा व माण तालुक्यातील पाच लाभार्थ्यांना जमीन उपलब्ध करून दिली. त्याचे पत्र ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रदान करण्यात आले. तसेच पस्तीस दिवसांच्या विक्रमी कालावधीत घरकुल पूर्ण केलेला लाभार्थ्यांचा सत्कार मंत्री गोरे यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, मान तहसीलदार विकास अहिर, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण गोरे आबा, माजी सभापती हरिभाऊ जगदाळे, माण खटाव विधानसभा भारतीय जनता पार्टी निवडणूक प्रमुख सोमनाथ भोसले, मान कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विलास देशमुख, आदर्श सरपंच दादासाहेब काळे, रामभाऊ पाटील, भाजपा खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, माण तालुका भाजपा अध्यक्ष प्रशांत गोरड, गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी संतोष कुमार माळवे यांच्यासह विस्तार अधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, माण व खटाव तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते, पदाधिकारी, विविध संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मोर्चा आघाड्या प्रमुख, प्रमुख कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, सोसायटी अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
Lokrashtra News, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.